हा, कोल्हापुरात आता अ, पाच आमदार शिवसेनेचे निवडून आलेले आहेत.
त्यांची अपेक्षा आहे.
म्हणजे तीन आमदार मी, प्रकाश आबिटकर, चंद्रदीप नरके आणि शिवसेनेशी ॲफिलिएटेड असणारे दोन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि अशोक माने. आणि त्यामुळं साहजिकच आमचा हक्क आहे त्यावर, शिवसेनेलाच पालकमंत्रीपद मिळालं पाहिजे आणि म्हणून तशी मागणी आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे करणार आहोत.
ज्याचे जे आमदार जास्त त्यांनाच पालकमंत्री असा एक फॉर्म्युला राहिला आहे जिल्ह्यामध्ये.
एक लक्षात घ्या, नुसतेच आमदार पाच नाहीत तर एक खासदार देखील शिवसेनेचा या ठिकाणी आहे आणि त्यामुळं आज सत्तेमध्ये आमच्या असणारा आमचा मित्रपक्ष राष्ट्रवादी अजित पवार दादा दादांचा गट यांचे फक्त एकच आमदार आहेत, बाकी आमचा एक खासदार आणि पाच आमदार या ठिकाणी असल्यामुळं आमचा हक्क आहे आणि निश्चितपणे आम्ही त्या पद्धतीनं सन्माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलू.
आता तुम्ही आता तुम्ही चाललेलं आहे, उद्या मंत्रिमंडळ अ, शपथविधी आहे ते मुख्यमंत्र्याचं होणार आहे. आत्ता चाललेलं आहे, येताना मंत्री होऊन येणार आहे.
मी जसं म्हटलं तसं मी या जिल्ह्यातला एक जुना कार्यकर्ता शिवसेनेचा आणि कट्टर शिवसैनिक म्हणून मला ओळखलं जातं. माझ्या जीवनामध्ये धनुष्यबाण सोडून मी काही केलं नाही आणि अनेक अशी प्रलोभनं आली, अनेक वेळा पक्ष सोडून मला दुसऱ्या पक्षातून निवडणुका लढवायच्या संधी मिळाल्या, पण एक प्रामाणिक आणि कट्टर शिवसैनिक म्हणून माझी ओळख आहे. मी कधीही नेतृत्वाच्या विषयी गद्दारी केली नाही, पक्षाविषयी गद्दारी केली नाही आणि म्हणून माझा हक्क यावरती आहे. बाकी पक्ष नेतृत्वाला काम करत असताना, निर्णय घेत असताना सगळ्या गोष्टींचा विचार करून घ्यावा लागतो आणि त्यामुळे ते योग्य निर्णय घेतील याची मला खात्री आहे. ठीक आहे, Thank you.
Thank you.